खऱ्या अर्थानं अधिक या जवळकीच्या संबंधीच्या क्षेत्रात मोलाची कामगिरी कोणी केली असेल तर स्वर्गीय आर आर पाटलांची उल्लेख करावा लागेल. आज सर्वसामान्य कुटुंबाची व्यक्ती, प्रामाणिकपणानं काम करण्याची व्यक्ती. मला आठवतंय, एक दिवशी मी नाशिकला सांगलीला आलो होतो आणि विद्यार्थ्यांच्या तरुणांच्यामध्ये तिथे एक सभा होती आणि त्या सभेमध्ये भाषण करायला अनेक तरुण लोक पुढे राहिले आणि त्याच्यात एक तरुण नुसता असा बोलायला उभा राहिला. अतिशय चांगलं बोलावं त्यांनी भाषण केलं. मी चौकशी केली, कोण हो भारी गडी दिसतो, याचा लक्ष ठेवलं पाहिजे. दुसरं तिथं कोण नव्हते, ते आर आर पाटील होते कॉलेजच्या काळापासून. नंतरच्या काळामध्ये पक्ष संघटनेत आले, जिल्हा परिषदेमध्ये गेले. जिल्हा परिषदेमध्ये सांगलीच्या ती जिल्हा परिषद त्यांनी गाजवली त्या वयामध्ये. आणि नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सांगलीच्या लोकांनी, तासगावच्या लोकांनी, कवठेमहांकाळच्या लोकांनी त्यांना विजयी केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक अत्यंत कर्तृत्ववान अशा प्रकारचा एक उत्तम वक्ता आणि लोकांच्या प्रश्नाची मांडणी करणारा एक सदस्य म्हणून त्यांच्याकडे आम्ही पाहायला लागलो.